नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आता गौरी गणपती नवरात्र काही दिवसावर असताना अगदी साडी खरेदी करण्यापासून ते त्यावर घालायचे दागिने, हेअरस्टाईल अशा कित्येक गोष्टीचे प्लॅनिंग एव्हाना सुरू झाले असेल. मग आपल्या साडीबरोबरच आपलं मंगळसूत्रही तितकं छान असायला हवं. त्यासाठीच आज मी ह्या व्हिडिओमध्ये सध्या खूपच फॅशनमध्ये असलेले तांदळमणी मंगळसूत्राचे लेटेस्ट डिझाईन्स घेऊन आलेले आहे. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या असे ब्युटीफुल तांदळाच्या आकारासारखे मणी असणारे तांदळमणी मंगळसूत्र खूपच फॅशनमध्ये आहेत. मल्टी कलर बीड्स असलेले आणि डायमंड पॅन्डेंट असलेले असे मंगळसूत्र साडीवरती खूपच आकर्षक लुक देतात. या मंगळसूत्राच्या सरीमध्ये आणि पॅन्डेंटमध्ये तुम्हाला विविध डिझाईन्स पाहायला मिळतात. ह्यामध्ये चंद्रकोर डिझाईन्स आहे, पिकॉक डिझाईन्स आहे, तसेच प्राजक्ता डिझाईन्स आहे. असे ब्युटीफुल मंगळसूत्र पारंपरिक साडीपासून ते कोणत्याही खास प्रसंगी किंवा काठपदर साडीवरती सणावारांना घातल्यावर खूपच सुंदर दिसते. जर तुम्हाला हे खास प्रसंगी किंवा सणावारांना घालण्यासाठी मोत्याचं मंगळसूत्र घ्यायचं असेल तर तुम्ही हे असे ब्युटीफुल तांदळमणी मंगळसूत्र नक्कीच ट्राय करू शकता. या मंगळसूत्रामध्ये नेकलेस, इयरिंग्स आणि मंगळसूत्राचे असे कॉम्बो सेट देखील पाहायला मिळतात आणि महिला असे कॉम्बो सेट खास प्रसंगी घालण्याला खूप पसंती देत आहे. जर तुम्हाला सुद्धा हे ब्युटीफुल तांदळमणी मंगळसूत्राचे डिझाईन्स आवडले असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.